हॅलो एव्हरीवन, नमस्कार. देवगड तालुक्यात मी आलेलो आहे. देवगडला मी हॉटेल वेदा इथे मी स्टे करत आहे आणि आता मी हॉटेल रूम घेतलेली आहे. ती रूम टूर मी तुम्हाला दाखवत आहे आणि इथून पवनचक्क्यासुद्धा दिसतात, ते मी तुम्हाला दाखवणार. रूम आता मी बंद केलेली आहे आतून. की च्या बदली कार्ड आहे. Card is to be used as a key. आणि इथे मिरर आहे, इथे कबर्ड आहे आणि इथे फ्रेम आहे, वर फॅन आहे, ए सी आहे, इथे टी व्ही आहे, इथे वॉशरूम आहे, स्मॉल टेबल, बेड आणि बाथरूम दाखवतो तुम्हाला. वॉश बेसिन, मिरर, इथे टॉयलेट, टाईल्स आहेत वरपर्यंत. आणि आता दाखवतो आहे की पडद्याच्या बाहेर दिसणाऱ्या विंडमिल्स, देवगडच्या विंडमिल्स. समुद्राच्या जवळच आहे, पण इथून रूममधून समुद्र दिसत नाही आहे. तर समुद्रावर जाईन तेव्हा मी समुद्र दाखवणार तुम्हाला. आणि इथे एक स्मॉल बाल्कनी आहे आणि त्यामध्ये इथे चेअर्स आहेत. So thanks for watching. On the like button, share this video and please subscribe जर चॅनलवर नवीन असाल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल, बघितल्याबद्दल धन्यवाद.